नाशिकच्या सांस्कृतिक आणि चित्रपट प्रकल्पांना वेग. आशिष शेलार यांच्याशी राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभागाची बैठक. नाशिक जिल्ह्यातील दादासाहेब फाळके स्मारकाचा पुनर्विकास आणि इगतपुरीतील मुंढेगाव येथील प्रस्तावित नाशिक फिल्म सिटी हे दोन महत्त्वाचे प्रकल्प लवकरच मार्गी लागणार आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस चित्रपट व सांस्कृतिक विभागाच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची भेट घेतली. या बैठकीत मुंढेगाव येथील 127 एकर जमीन फिल्म सिटीसाठी उपलब्ध करून देणे आणि फाळके स्मारकाचे नूतनीकरण याबाबत सविस्तर व सकारात्मक चर्चा करण्यात आली. मंत्री महोदयांनी दोन्ही प्रकल्पांसाठी प्रशासकीय प्रक्रियेला गती देण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले असून पुढील 2 महिन्यात प्रगतीचा आढावा घेण्याची घोषणा केली आहे. प्रदेश सरचिटणीस आदित्य संजय राव यांनी सांगितले की, नाशिक हे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि कलात्मक शहर असून या प्रकल्पामुळे नाशिकला राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतंत्र सांस्कृतिक ओळख मिळेल. तसेच हजारो नागरिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या बैठकीस स्वाती म्हसे पाटील, संचालक फिल्म सिटी, विभीषण चौरे, संचालक फिल्म सिटी, बाळासाहेब पाटील, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभाग, नितीन धवने, प्रदेश उपाध्यक्ष, आदित्य संजय राव, प्रदेश चिटणीस यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नाशिकच्या सांस्कृतिक नकाशावर या प्रकल्पांमुळे नवा अध्याय लिहिला जाणार आहे. Bureau report, Nashik.